काल रि कर्ना खिंडी मालाड मलाड़ आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट दगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एम जी एम हॉस्पिटलमध्ये ते जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिले सर आर्थिक मदत कशा प्रकारे राज्य सरकारकडून मिळू शकते मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार आहात का मी या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी मान्य मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार काही संपर्क झाला का काय एक तर वळणाचा रस्ता होता कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यात या रस्त्याचा वाईडनिंग देखील झालेला आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळण कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण सुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा अशी चित्र आहे